गेली तीन महिने सभासदांच्या हक्कासाठी लढलं आणि खऱ्या अर्थानं जे नेतृत्व शेवटपर्यंत या सह्याद्रीच्या सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी सभासदांच्या न्याय हक्कासाठी ठामपणे उभं राहिलं ते सन्मान्य निवाजी थोरात बोलतायत. एकदा हातवरती जोरदार टाळी आदरणीय निवाजी थोरात यांच्यासाठी.
आज खंडेरायाच्या पदस्पर्श पाव पावन झालेल्या ह्या भूमीमध्ये त्याचं दर्शन घेऊन त्यांना अभिवादन करून आणि त्याचा प्रचाराचा शुभारंभ त्यांच्या साक्ष त्याच्या साक्षीनं करून आज ह्या भूमीमध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सह्याद्री स्वाभिमानी सभात सभासद परिवर्तन पॅनेलच्या प्रचाराची सुरुवात आपण ह्या ठिकाणी केलेली आहे. आज या प्रचारी प्रचाराच्या सभेच्या अनुषंगानं व्यासपीठावर उपस्थित असणारे आम्ही गेले वीस पंचवीस वर्ष संघटनेत काम केलं, पक्षामध्ये एकत्र काम केलं. आज जरी पक्ष वेगळे असले तरी आमची मनं एक आहेत, अशा भूमिकेनं आम्ही चालणारे धैर्यशील दादा, त्याचबरोबर ज्यांच्याबरोबर मी जिल्हा परिषदची निवडणूक लढली ते आज माझ्याबरोबर आहेत, ते आमचे रामकृष्ण वेताळभाऊ, ज्यांनी खरोखर मला जिल्हा परिषद कशी असती आणि काम कसं करायचं असतं आणि ह्या पदाला न्याय कसा द्यायचा असतो सकाळी उठलेल्या सात वाजल्यापासून, ते माजी जिल्हा परिषद सदस्य आणि माजी कृषी सभापती भीमराव काका, आणि ज्यांनी आत्ताच मनोगत व्यक्त केलं त्यांच्या खरोखर त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही सर्वजण आम्ही काम करतो असे संपतराव दादा, याचबरोबर ह्या व्यासपीठावर उपस्थित असणारे सचिन नलवडे, विश्वास काळभोर, त्याचबरोबर ह्या ठिकाणी ज्यांनी आपल्या आजोबाची आणि सामाजिक कामाची आणि आपल्या आजोबाने घडवलेल्या नेतृत्वाची दाद दिली असं सत्यजित काळभोर, त्याचबरोबर ह्या ठिकाणी उपस्थित असणारे अविनाशदादा नलवडे, सुदाम तात्या, त्याचबरोबर माजी पंचायत समिती सदस्य भीमराव डांगे, माजी पंचायत समिती दीपक लिंबकर, माजी पंचायत समिती सदस्य भाऊसाहेब घाडगे, ह्या ठिकाणी अनेक जण नाव घेण्यासारखे आहेत. ह्या ठिकाणी करेपूरचे आमचे सहकारी आणि खरोखर आमच्या ह्या प्रामाणिक भूमीमध्ये भूमिकेमध्ये तडजोडीच्या भूमिकेमध्ये आज गेले चोपन्न वर्षामध्ये तुमच्यासाठी एक हक्काचा आणि तुमचा सह्याद्री आमच्या स्वप्नात होता, तो सह्या सभासदाचा झाला पाहिजे आणि तो सभासदांना आपला वाटला पाहिजे. ह्याच्यासाठी पावणे तीन वाजेपर्यंत त्या ठिकाणी विनंती करीत बसणारा या निवास थोरात फोन उचलला नाही म्हणून अर्ज काढणारा हे ह्यांचे चुलते प्रतापराव यादव ह्यांना कळालं की मिटलंय म्हणून हे अर्ज काढून घेतला त्यांनी. खरं तर ह्या निवडणुकीमध्ये मला सांगायचं आहे, व्यासपीठावरती अनेक जणांची नावं घेण्यासारखी आहेत, माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहेत आणि ह्या सह्याद्रीच्या लढ्यामध्ये ज्यानं संघर्ष केला असे सगळे ज्याच्या वडिलांनी केला, आजोबांनी केला, आज ते करतात, ह्या सह्याद्री प्रतिष्ठानमधून करणारे आहेत. एकही ह्या ठिकाणी विदाऊट संघर्ष करणारा एकही नेता या ठिकाणी नाही. मला एवढंच सांगायचं आहे, ज्या संघर्षातून गेले दोन तीन वर्ष, सात आठ वर्ष भरत दादा, आनंदराव बापू, विश्वासराव असतील जाधव सैदापूरचे, मला फक्त येऊन म्हणायचे की पाठीमागा निवास बस, आम्ही प्रश्न विचारतो, तुला बोलता येत नाही, आघाडीचा धर्म आहे, पण पाठीमागा येऊन बस आमच्या. मी सातत्यानं जे सर्वसाधारण सभेला जायचो आणि त्यांच्या पाठीमागं बसून त्यांची पाठ राखण करण्याचं काम करायचो. मान अपमान सहन करून ज्या माणसाने पंधरा वर्ष संघर्ष केला, वीस वर्ष संघर्ष केला, ज्या विठ्ठल तात्यांनी, ज्या हिंदूराव चव्हाण साहेबांनी, ज्या धैर्यशील कदमांचे वडील जे के दादा असतील, यांनी भीमराव काका या ठिकाणी आहे, संपत दादा आहेत, अशा माणसांचे विसर ह्या लोकांना पडला. मला एक तुम्हाला सांगायचं आहे, गेले तीन महिन्यापूर्वी हा संघर्ष आज नाही चालू आहे, हा अनेक वर्षापासून दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सुद्धा दादा मी साखर संकुलमधनं यादी घेतलेली आहे. माझा अभ्यास सुरू होता, मी आज नाही करत, काल निवडणूक झाली म्हणून आज नाही तुमच्या समोर आलो. ह्या सभासदांच्यासाठी, शेतकऱ्यांच्यासाठी मी नेहमी लढत आलेलो आहे. आणि आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आज जयकुमार भाऊ आहेत, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणुका अनेक लढलेल्या आहेत. आज ही निवडणुकीला सुरुवात करताना तुमच्या तुम्हाला न्याय देताना त्या ठिकाणी मी पाच तास वेळ घालवलाय. पाच तास वेळ घालून बाबांची परवानगी घेऊन तुमच्या प्रश्नाला ताकदीनं विचारायचं, सत्ताधारी पार्टीला आणि चेअरमनला याची भूमिका घेऊन मी ताकदीनं उतारलो. परंतु दादा साखर संकुलला गेलो तीन महिन्यापूर्वी, अर्ज दिला, त्या ठिकाणी मला तीन याद्या त्या ठिकाणी मिळाल्या. तीन याद्या मिळाल्या, त्यामध्ये पात्र यादी तीस हजाराची, ज्या ठिकाणी अपूर्ण शेअरची यादी बावीसशे एकवीस जणांची, मयत यादी तीन हजार नऊशे वीस मताची. मी अभ्यास केला, त्याच्यानंतर मला उपविधी मिळाली, त्या उपविधीचा अभ्यास केला. अभ्यास करून त्या वारस नोंद किती महिन्यामध्ये धरली पाहिजे, विहित मुदतीत धरली पाहिजे, विहित मुदत म्हणजे किती दिवस असते, नव्वद दिवस असते, त्या नव्वद दिवसामध्ये नोटीस दिलं पाहिजे. या सर्व अभ्यास करून मी त्या ठिकाणी मुद्दा मांडत गेलो, तुम्हाला न्याय मिळाला. पाच पाच वेळा ज्या ठिकाणी आज सचिन नलवडेंनी सांगितलं, आज सचिन नलवडेसारखा ज्या ठिकाणी कार्यकर्ता राज्य लेवलला ज्यावेळेस साखर संकुलमध्ये वगैरे काम करत असून सुद्धा त्याची जर आजोबांची वारस नोंद होत नसेल तर तुम्ही आम्ही कोण सभासद आहे? या भूमिकेचा विचार करून त्या ठिकाणी मी भूमिका घेतली, संघर्ष सुरू केला. आज बावीसशे एकवीस ज्या सभासदांना, अपूर्ण शेअर सभासदांना जे बाजूला ठेवायचं होतं, जाणून बुजून ठेवायचं होतं, का तर ते त्यांचे नव्हते म्हणून त्यांना बाजूला ठेवायचं होतं. त्याच्यामध्ये मी धैर्यशील दादांना भेटलो, ज्यांची परवा सभा झाली त्यांना जाऊन भेटलो की त्यांना मडी मला ते ह्या सभेमध्ये गडी म्हटले, एक गडी, त्यांना पण जाऊन भेटलो आणि विनंती केली की आज चोपन्न वर्षानंतर त्या सह्याद्रीला सभासदांना न्याय मिळण्याची वेळ आहे, तुम्ही ह्या वारस नोंदीसाठी ताकद लावा. हे जी अर्थ दिनांक आहे दोन आठ दोन हजार तेवीस, नोंदीचे अर्ज पडलेत एक हजार दोन हजार, आज त्या सभासदांना न्याय मिळेल. त्यांनी मी गेलो वकिलांच्याकडे, त्याची त्यांची कोण त्यावेळेस कराड तालुक्यातली वकिलाला घेऊन त्या ठिकाणी त्या वकिलांच्या पशी आले. मी अर्ज अगोदरच पोचलो होतो, माझ्या अर्जामध्ये करेक्शन केलं, हरकती घेतल्या. तुम्ही त्या ठिकाणी आला होता, तुम्ही का हरकत घेतली नाही बावीसशे एकवीस जणांच्यावर, तुम्ही का हरकत घेतली नाही त्या ठिकाणी वारस नोंदीवरती? तुम्ही संघर्षात याचं आज ज्या संघर्षातनं करून तुम्हाला ज्यांनी ह्या विधानसभेवर पाठवलं, त्यांनी ज्या ठिकाणी माघारी घेतली अशा लोकांना रामकृष्ण वेताळबाव असतील किंवा धैर्यशील दादा असतील, त्यांना या ठिकाणी माघारी घेऊन राजकीय आपली आत्महत्या करून घेतली. पण खरोखर त्या ठिकाणी त्यांनी प्रामाणिकपणे काम करण्याची भूमिका घेतली आणि त्याच भूमिकेनं माझ्यावरती मला भेटायला आले. आज पलीकडं दक्षिणमध्ये अडचणीचा काळ होता, पण मला भीमराव काका, धैर्यशील दादा भेटायला आले. आमचे उमेश दादा होते, मला भेटले, मला म्हणले निवास दादा काय भूमिका घेऊ नका, आज संघर्षातनं चाललेलो आहे. त्यांचे बंधू त्या ठिकाणी होते आणि मला काम करण्याची ह्या कार्यकर्त्यांना सूचना द्या. मी आज दक्षिणमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांनी काम चालू केलं होतं. मी ह्या ठिकाणी शेवटच्या टप्प्यामध्ये कार्यकर्त्यांना सांगितलं की आपल्याला राहिलं पाहिजे, आज आपण एवढ्या वर्षांना आपल्याला न्याय मिळत असला तर आपण ती भूमिका घेतली पाहिजे. आज त्याच ठिकाणी त्याच संपतदादांच्या घरात मी तिसऱ्या फळीत असेल तर ह्याला विचार करण्याची भूमिका आहे. तो तिसऱ्या फळीतला पार्ट आहे. दादा बोलले नाही, काका बोलले नाही, धैर्यशील दादा सांगतील कधीतरी. म्हणजे आज ह्यो निवास थोरात गडी म्हणून नाही तर कार्यकर्ता म्हणून तुमच्यासाठी आणि सामान्य कुटुंबातला आहे. आज तुम्हाला सांगतो, आज ज्यांनी ज्या भूमिकेनं ज्या स्वार्थानं ही जी तडजोड सोडलेली आहे, या तडजोडीवरती बोलणं खूप आहे. खरोखर ही तडजोड ज्या दिवशी ही संघर्ष सुरू झाला, बावीसशे एकवीस जणांचं ज्यावेळेस निर्णय झाला, यो लढाई लढून झालाय, वेळ देऊन संघर्ष करून झालेला आहे, असा नाही संघर्ष झालेला. आज तो निर्णय झाल्यानंतर काही लोकांनी वर्तमानपत्रात दिलं, काही लोकांनी सांगितलं की आमच्यामुळं, आमच्या ह्याच्या ह्याच्यामुळं त्याला यश आलं. आज इथं त्या साक्षीनं दादा आहेत या ठिकाणी, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आहेत, त्यांना ती सर्व वस्तुस्थिती माहीत आहे. त्याच्याबरोबर ही सगळ्याच गोष्टी मी आज तुम्हाला सांगतो, ही निवडणूक अर्ज भरायच्या अगोदरच ही निवडणुकीचा निकाल डिक्लेअर होता, परंतु ह्या निकाल डिक्लेअर होऊ नये आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी दाबून ठेवण्यासाठी निवडणुकीच्या अधिकारापासूनच प्री प्लॅनिंग सुरू झालं. आणि माझा अर्ज माझा अर्ज कशा पद्धतीनं बाद करायचा त्याच्यावरती ही प्लॅनिंग करून त्या ठिकाणी माझा अर्ज बाद करण्याचा प्रयत्न केला, अर्ज बाद झाला. त्यातून मला त्या ठिकाणी दादा कार्यकर्त्यांचं फोन आलं, तुम्ही अपील करणार आहे का नाही पुढं? त्या ह्या भूमिकेतनं रात्री बारा वाजता मला अनेक लोकांचं फोन आलं त्या दिवशी की तुम्ही अपील केलं पाहिजे, लढला पाहिजे. आणि मला त्यामध्ये एका सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचा कामगाराचा एक फोन आला, दादा तुम्ही नसला तर आम्ही तुमच्यावर नाही, आम्ही तुमच्यावर भूमिका घेऊन आहे, त्या भूमिकेसाठीच आम्ही आहे, पण आम्हाला इकडं तिकडं जर झालं तर आम्ही तुमच्यावर नाही असं समजा, तुम्ही लढलं पाहिजे, अपील केलं पाहिजे. ह्या भूमिकेतनं मी सगळ्यांच्यावर चर्चा केली, अपील केलं आणि तुम्हाला वस्तुस्थिती सांगतो, माझ्यावरच अन्याय केला नाही तर माझ्याबरोबर जे महिला आणि ओबीसी बीसी असे जे ज्यांना ऊसाची गरज नाही, ऊस घातला पाहिजे अशी गरज नसताना अशा चार उमेदवारावरती अन्याय केला आणि त्यांचं मुद्दामून पॅनेल लंगडं झालं पाहिजे, पॅनेलमध्ये उमेदवारांना पॅनेलच तयार झालं नाही पाहिजे, म्हणजे अशा भूमिकेनं ही भूमिका ठेवून पुढचं आपले सहकारी तयार होते. मला सांगायचं आहे की आज ही जी वस्तुस्थिती सांगण्यासाठी खूप वेळ लागणार आहे, पण ही झालं अर्ज बाद करण्याची. अर्ज बाद करण्यानंतर ज्यावेळेस माघारी घ्यायची होती त्याच्या अगोदर बैठका चालू झाल्या. तीन दिवस रात्रंदिवस मी कष्ट करत होतो, पळत होतो. त्याच्या अगोदर ज्या पद्धतीनं मी भूमिका बजावली तुमच्यासाठी, जी चोपन्न वर्ष तुम्ही संघर्ष करताय आणि तुमचा सह्याद्री तुमचा वाटला पाहिजे, त्याच्यावरती आपण कारखान्यावरती गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी आपला सह्याद्री वाटला पाहिजे म्हणून ज्या भूमिकेतनं पावणे तीन वाजता दादानी मला फोन केला, निवास उठ, ही भूमिका वेगळी आहे, आपल्याला त्या ठिकाणीच गुंतवून, आणि ह्याने आम्हाला पा दीड वाजता मीटिंगला बोलवलं, ह्यांचं पूर्ण पॅनेल तयार करून अर्ज काढून त्याने आम्हाला बोलवलं आणि आम्ही ह्यांची वाट बघत बसलोय की ही आपली तडजोड होईल आणि आपल्याला शेतकऱ्यांना न्याय द्यायचा आहे, सभासदांना न्याय द्यायचा आहे, चोपन्न वर्षात लढाई जिंकायची आहे, एकास एक करून सर्व समविचारी एकत्र घेऊन त्या ठिकाणी लढायचे आहे. बाबांच्या समोर पावणे तीन वाजेपर्यंत मी शेवटपर्यंत विनंती करत होतो की कुठंतरी बसून विषय संपला पाहिजे. त्यांनी आठ दिल्या आणि दहा दिल्या, काय दिलेलं नाही. त्या ठिकाणी फक्त भरत विठ्ठल चव्हाण निवास थोरात, नाहीतर बाकी सगळं प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी होतं. ही चुकीची भाषा वापरायची नाही. काय असेल ती लोकांना खरं सांगायचं आणि खऱ्यानं वागायचं, न्याय द्यायचं काम करायचं आणि त्या ठिकाणी सन्मानानं वागणूक द्यायला पाहिजे होती, पण तसं काय झालं नाही. आम्ही त्या ठिकाणी लढायची भूमिका घेतली पंधरा मिनिटामध्ये, आमचा एक अर्ज निघाला त्याच्यामध्ये, पण आम्ही हरलो नाही. मला सांगायचं त्यातून पुढं गेलो, पुढं गेल्यानंतर सुद्धा चिन्ह घ्यायच्या आधी आपण बसलं पाहिजे, चिन्ह घ्यायच्या आधी बसलं पाहिजे, चर्चा केला पाहिजे, असं केलं पाहिजे. त्याच्यातून फोन आलं, परत ठीक आहे म्हणले दादा चर्चा करा, सन्मान मिळत असला तर चर्चा केली पाहिजे. मग परत चर्चा झाली, परत ती दोन दिवसानं आलं, परत परत त्याच गोष्टी चालू झाल्या. सकाळी अकरा वाजता परत आणखी निरोप आले. मी वाट बघत थांबलोय, चिन्ह एकत्र घ्यायचं, तुमच्या सगळ्यांच्या मनात जी गोष्ट घडवायची आहे एकाच एक पॅनेल करायचं आहे. ह्या भूमिकेसाठी साडे अकरा वाजेपर्यंत धैर्यशील दादांच्या ऑफिसमध्ये बसलो, उमेदवारांच्या सह्या घेतल्या. मला पुढून फोन होत होतं की आता थांबलं पाहिजे, एकत्र लढलं पाहिजे, आणि तुमचा अर्ज अकरा वाजता चिन्ह मागाय.
ही कुठली भूमिका? आणि त्या ठिकाणी दोन पॅनेलने अर्ज केला चिन्ह मागाय दादा. आणि मी तिथं गेल्यानंतर मला अडवून ठेवलं, भावनिक करायचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी आमचे उमेदवार आहेत प्रमोद राव गायकवाड, शनी आज जाऊन विचारलं तर त्याने म्हणले पॅनेलचं उमेदवारी संपल्या. म्हणजे एवढा कट कारस्थान की त्या ठिकाणी अर्ज सुद्धा देण्यात आला एक की ह्यांना अपक्ष उमेदवाराप्रमाणे चिन्ह मिळावं. म्हणजे किती भावना चांगली आहे, समोरासमोर लढवायची ताकद पाहिजे, असं करून चालणार नाही. एकदा लढायचं म्हटलं तर समोर आलं पाहिजे आणि लढलं पाहिजे. आज अनेक सभा होत्याल्या, अनेक सभामध्ये बोलायचं आहे, पण ही वस्तुस्थितीनं सांगितलं. माझ्यावर तीन दिवस झालं मी तिथं अडकून आहे, कारण नसताना त्या ठिकाणी मला अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. असू द्यात, त्या लढाईमध्ये आपली जिंक जी आपलीच विजय होईल ह्याची खात्री आहे मला. आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं सांगतो, आणि वेळ कमी आहे. सह्याद्रीच्या ह्याच्यावर अनेक जण बोलले आहेत, मी पत्रकार परिषदमध्ये बोललोय, प्रत्येक भाषणामध्ये बोलतोय, एक्सपान्शन प-, कशी पद्धतीनं चुकीचं केलं, काय केलं. आज जर तुमच्यावर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली जर तुमच्याकडे अठरा हजार हेक्टरची नोंद होती तर तुम्ही एवढ्या वर्षी काय करत होता? आज तुम्ही एकोणीसशे नव्याण्णव पासून दोन हजार चौदा पर्यंत चौदा पर्यंत सत्तेत होता. मी पत्रकार परिषदमध्ये पण म्हणलोय, तुम्ही काय करत होता? माझा तुम्हाला प्रश्न आहे, तुम्ही दोन हजार चौ चौदा नंतर त्या ठिकाणी गेला, एक्सपान्शनला चुकीच्या वेळेत गेला. अनेक सभा आहेत, अनेक सभेमध्ये बोलू आपण, वेळ कमी आहे, पाठीमागं बोलणारे आहेत, पण मी तुम्हाला सांगतो ह्या ठिकाणी प्रमोद जाधव आणि त्यांच्या ज्या उमेदवारांचे चिरंजीव आहेत मेजर आपल्या पाडळीच्या, त्यांना एक जणांचा फोन आला की तुम्ही आमच्याकडे या, पाठिंबा द्या किंवा आमच्या पॅनेलमधून उभं राहावा आणि तुमच्या विमानाचा कॅप्टन आम्ही काढून घेणार आहे दादा. तर कॅप्टन काढून घेतल्यावर मी म्हटलं आता विमान चिन्ह घेतलं पाहिजे. ते म्हटले आम-, आम्हाला ज्या माणसानं न्याय दिलाय, लढाई लढल्या, त्याच्यावर आम्ही गद्दारी करू शकत नाही. मला म्हणले, मी म्हटलं आता विमानच चिन्ह घेऊन टाकूया. ते म्हणले त्यांना विमानाचा कॅप्टन जरी नेला आणि विमान क्रॅश जरी झालं, स्फोट जरी झाला तरी त्या आम्ही विमानात बसलोय, आता उतरणार नाही.
आणि तुम्हाला आज सांगतो, ही जी विमान आहे आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारानं ज्या सह्याद्रीची प्रेरणा झालेली आहे आणि निर्मिती झालेली आहे, ही निर्मितीचं आणि ही भान ठेवून आम्ही तुमच्यासाठी लढण्यासाठी तयार आहे. आम्ही कुठल्या स्वार्थासाठी नाही. मी आज आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील, आदरणीय आज सहकार आज ग्रामविकास मंत्री आहेत जयाभाऊ असतील, रात्रीच माझी त्यांची भेट झाली. निवास लढाई आहे, असून देत, लढत राहा, अशा अनेक संकटे येत राहतीस रे येत राहतील, पण ह्या लढाईत इतिहास लिहिला जाईल असं लढलं पाहिजे. म्हणून मला सांगितलं उठताना, आणि तू लढ, मी तुझ्या पाठीमाग आहे, असं म्हणणारी आज आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील, आदरणीय भाव असतील, धैर्यशील दादा असतील, भीमराव काका असतील, रामभाऊ वेताळ असतील, संपत दादा असतील, खरोखर आपल्या ह्या सगळ्यांच्या शेतकऱ्यांच्या लढ्याला आपल्या पाठीशी राहिले आणि ह्यो लढा उद्याचं तुमचं भविष्य. आणि तुम्हाला आज सांगतो, ही लढाई ही सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आहे. आपल्याला सत्ताधाऱ्यांच्या विरोधातच लढतोय आपण. आपण कुणाची कुणाबरोबर तुलना नाही आपली. आपलं फक्त विद्यमान संचालक मंडळ चेअरमन ह्यांच्याशी लढायला आहे, पी डी पाटील पॅनेलची लढाई आहे. तुम्हाला आज सांगतो, निकाल आपला डिक्लेअर आहे. विमानाच्या चिन्हाच्या समोर शिक्का मारायचा. आपण ज्या प्रामाणिकपणाने ह्या ठिकाणी आलाय त्याच प्रामाणिकपणानं पुढच्या दहा ता पाच तारखेपर्यंत सहा तारखेपर्यंत आपण सगळ्यांनी काम करून ह्या स्वाभिमानी सभ सभासदांच्या उमेदवारांना आपण न्याय दिशीला अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपण ह्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचं मनापासून स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.